मॉर्निंग गाईज, न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. कालच आम्ही फिरायला आलो होतो, रात्री भरपूर पाऊस आला होता. बघा आता जंगलातून आम्ही चाललोय, तिघजण आम्ही बाईकवर आहेत. पावसामध्ये, पहिल्या पावसामध्ये बाईक घेऊन फिरायला जायची मजाच खूप वेगळी असते. बघा आमचे पार्टनर अजून मागे आहेत आणि आम्ही रात्री कुठल्या रस्त्याला प्रवास केलाय तुम्हाला आम्ही दाखवतो व्हिडिओ, तुम्ही बघत राहा. बघा वातावरण एकदम चांगला झालेलं आहे. अ, पुढं बघतो तर काय रस्ताच बंद, मोरवी खणून टाकले साप. चालू ठेव. पुढं गेलो तर रस्ताच बंद, वांद झालं. आता दुसऱ्या रस्त्याने चाललो, तिथेच आम्ही अडकलो, रस्ताच पूर्ण बंद आहे. काल पावसामुळं मोरवीच खचली, रस्ताच बंद आहे. आम्ही सगळं थांबलोय, अजून आमचे मित्र मागे आहेत, येत आहेत. आमचे अजून आले पार्टनर, अजून मागे पण आहेत. हे बघा, हे सगळं आम्ही चाललोय आता. इथं पण मोठा खड्डा, पर्यायी रस्त्यातून आलो होतो, बघू शकता. या बघा गाड्या आम्हाला लोटायला लागल्या. या बघा खराब रस्ता आलाय, जंगलातून चाललोय आम्ही. बघा गाड्या कशा स्लीप होत. ए, ए, तेरी माँ की वी. आता गाडी चालवत होतो, पडता पडता वाचलो आम्ही, आता जराक वाचलोय. पोचलोय चिखलात पडून बिडून आम्ही झालेले सगळा. हे बघा ही सगळे आमची गँग आहे. आता आम्ही इथं चाललोय कुठले तरी डॅमवर, तुम्ही बघू शकता. आताच आम्ही सकाळी सकाळीच पडलो इथं गाडीवरून. हे बघा पूर्ण हवे जाम झालाय. आता थांबलोय दुकानात, टपरी भेटले एक. आता वाटाणा बिटाणा घेतो जरा आम्ही. लय वाईट पडलोय, कमरत दुखायला लागलाय लागलाय तरी पण आता जायला लागेल, मित्रांची फरमाईश पुरी करायला लागेल ना.
हमारी बाइक है, सब हमारे पीछे पीछे है. लोकेशनवर पोहोचलेले. ही सगळे आमची गँग आता चाललेले, बाटल्या बिटल्या घेऊन आम्ही. बघा, पटापट. और मेरी सब पब्लिक नीचे से चल रही है. डॅम वरती पोरे आयल्यात गो आबजाची. थोडा परून गेलाय पण गरम जाम व्हायला लागलाय बोल. खूप मजा केली, खूप मजा केली. आता बघा, हम लोग सब लोग घूम रहे, पूरा मजा किए हम लोग, बहुत एंजॉय किए.